एकीकडे भारत पाकिस्तान यांच्यात पहलगाम हल्ल्यानंतर सीमेवर आणि देशात तापलेलं वातावरण आणि अशातच मुंबई बलार्ड इस्टेटमधील एक ऐतिहासिक बिल्डिंग कायसरे हिंद या इमारतीत, जिथे ईडीचे जुने कार्यालय आहे, तिथे रात्री 2:30च्या सुमारास अचानक आग लागली. चौथ्या मजल्यावरून धुराचे लोट बाहेर येऊ लागले आणि काही क्षणातच आगीच्या ज्वाळाने संपूर्ण मजला व्यापला. ही आग तब्बल 10 तास घुमसत राहिली आणि या घटनेनं संपूर्ण देशाचं लक्ष वेधून घेतलं. का? कारण या कार्यालयात mehul choksi, nirav modi आणि इतर मोठ्या घोटाळेबाजांच्या प्रकरणाची संपूर्ण महत्त्वाची कागदपत्र होती. तर मित्रांनो, mehul choksi हा तोच माणूस ज्याने आपल्या भाच्यासोबत म्हणजे nirav modi याच्यासह पंजाब नॅशनल बँकेच्या 13,850 कोटी एवढी मोठी रक्कम त्याने या घोटाळ्यात काढली होती आणि त्याने संपूर्ण देशाला हादरून सोडलं होतं. चोक्सी आणि मोदी यांनी बनावट कागदपत्रांच्या आधारे बँकेतून कर्ज घेतलं आणि मग दोघी देशाच्या बाहेर पळाले. आगीची बातमी समोर आली तेव्हा सर्वात प्रथम सर्वात पुढे एक प्रश्न उपस्थित झाला की या आगीमुळे mehul choksi, nirav modi तसेच राजकारणी छगन भुजबळ आणि अनिल देशमुख यांच्याशी संबंधित कागदपत्रांचं काय झालं? या कार्यालयात या सगळ्या हाय प्रोफाईल प्रकरणांचे पुरावे, कागदपत्र आणि तपासाची संबंधित माहिती ठेवली होती. आगीने चौथ्या मजल्यावरील कार्यालयाचं मोठं नुकसान केलं, जिथे अतिरिक्त संचालकांचं कार्यालय आणि तपास युनिट्स होत्या. संगणक, फर्निचर आणि कागदपत्र जळून पूर्णपणे खाक झाली. आणि अशातच आपल्याला माहिती आहे की राजकारणी लोक शांत बसत नाही आणि अशातच विरोधी पक्षाच्या ज्या नेता आहे सुप्रिया सुळे यांनी प्रश्न उपस्थित केला की बल्लार्ड इस्टेटसारख्या मोकळ्या आणि सुसज्ज भागात आग विझवायला 10 तास का लागले? काँग्रेस नेते हर्षवर्धन सपकाळ हेही मागे राहिले नाही. यांनी तर थेट आरोप केला की ईडीने स्वतःच्या आपल्या चुका लपवण्यासाठी ही आग लावली. काहींनी असाही दावा केला की मेहुल चोक्सीच्या बेल्जियममधील अटकेनंतर लगेच ही आग लागणं हा निव्वळ योगायोग नाही. एक्सवर अनेकांनी याला पुरावे नष्ट करण्याचा डाव असल्याचं सुद्धा म्हटलं. एका युजरने तर एक्सवर असं लिहिलं की ही आग म्हणजे mehul choksi आणि nirav modi यांना क्लीन चिट देण्याचा एक मार्ग आहे. चोक्सी आणि भाचा nirav modi यांची बिझनेस सक्सेस स्टोरी नाही, तर हा एक क्राईम थ्रिलर आहे, ज्यात 13,000 कोटीचा घोटाळा, हनी ट्रॅप, किडनॅपिंग आणि भरपूर असे लुपहोल्स. यावेळेस त्याचे प्रत्यार्पण होईल का, हा सर्वात मोठा क्वेश्चन मार्क सर्वांपुढे आहे. चला तर मग आजच्या द चोक्सी स्टोरीमध्ये समजून घेऊया हा पूर्ण स्कॅम. कोण आहे mehul choksi? 13,000 कोटींचा कसा झाला घोटाळा? चोक्सी आणि nirav modi भारतातून कसं पळून गेले? चोक्सीला न्याय देण्यासाठी भारतात परत आणता येईल का? कायदेशीर पळवाटा त्याला पुन्हा वाचवतील का? असे भरपूर काही प्रश्न. काही वर्षापूर्वी भारतातील दागिन्यांच्या व्यवसायात एक नाव गाजलं होतं आणि ते होतं मेहुल चोक्सीचं. मुंबईत 5 मे 1959 रोजी जन्मलेल्या मेहुल यांनी आपल्या बुद्धिमत्तेने आणि महत्वाकांक्षेने एक विशाल साम्राज्य उभं केलं. पण त्या चमकत्या हिऱ्यांनी त्यांना यशाच्या शिखरावर नेलं, त्याच हिऱ्यांनी त्याच्या आयुष्याला अंधारात ढकललं.
ही आहे mehul choksi याच्या उदय आणि पतनाची कहाणी, ज्यामध्ये यश, फसवणूक आणि पलायन यांचा थरारक प्रवास आहे. mehul choksi याचा जन्म मुंबईत एका गुजराती व्यापारी कुटुंबात झाला. त्याचे वडील चिनुभाई चोक्सी हिरे आणि दागिन्यांच्या व्यवसायात होते. मेहुल याने गुजरातमधील पालनपूर येथील GD Modi कॉलेजमधून शिक्षण पूर्ण केलं आणि वयाच्या 16व्या वर्षी 1975मध्ये त्याने वडिलांच्या व्यवसायात पाऊल ठेवलं. 1985मध्ये वडिलांकडून गीतांजली जेम्स या कंपनीची सूत्र त्यांनी आपल्या हाती घेतली. तेव्हा ही कंपनी फक्त खड्डे आणि पॉलिश केलेले हिरे यांच्या निर्यातपुरती मर्यादित होती. पण मेहुल यांच्या डोक्यात मोठी स्वप्न होती. मेहुल याने गीतांजली एका नव्या उंचीवर नेलं. त्याने कंपनीचं नाव बदललं आणि दागिन्यांच्या किरकोळ विक्रीवर लक्ष केंद्रित केलं. लवकरच गीतांजली जेम्स भारतातील सर्वात मोठी दागिन्यांची कंपनी बनली. 4000हून अधिक दुकानं देशभर पसरली. बेल्जियम, अमेरिका, जपान, चीन, हाँगकाँग आणि थायलंडसारख्या देशांमध्येही त्याने आपला व्यवसाय विस्तारला. मेहुल याचं नाव हिऱ्यांच्या दुनियेत आदराने घेतलं जाऊ लागलं. त्याने आपला भाचा nirav modi याच्यासोबतही व्यवसायात भागीदारी केली, ज्याचं स्वतःचं नावही दागिन्यांच्या जगात गाजलं होतं. 2008पर्यंत mehul choksi याचं आयुष्य एखादा स्वप्नासारखं होतं. गीतांजली जेमचं वार्षिक उत्पन्न कोट्यावधी रुपयांपर्यंत पोहोचलं. मेहुल याचं वैयक्तिक आयुष्यही तितकंच वैभवशाली होतं. आलिशान बंगले, खासगी पॉटर विकेंड आणि जगभरातील सुंदर ठिकाणांवर सुट्ट्या. त्याच्या कुटुंबात त्याची पत्नी प्रीती, मुलगा रोहन आणि दोन मुली होत्या. त्यांची एक मुलगी प्रियंका अँटवर्पमधील एका हिऱ्यांच्या व्यापाऱ्याशी विवाहित होती. मेहुल याचा भाऊ चेतन चोक्सी अँटवर्पमधील डिमोन्को एनव्ही नावाच्या हिऱ्यांच्या कंपनीचा तो मालक होता. मेहुल याचं साम्राज्य इतकं मोठं होतं की त्याला भारतातील सर्वात यशस्वी उद्योजकांपैकी एक मानलं जाऊ लागलं. पण या चमकत्या यशामागे एक काळा सावट लपलं होतं. 2000 नंतर गीतांजली जेमच्या व्यवसायाला काही अडचणी येऊ लागल्या. कंपनीवर 8400 कोटी रुपयांचं कर्ज होतं. नफा कमी होत होता आणि व्यवसाय चालवण्यासाठी पैशांची कमतरता भासू लागली. मेहुल याने आपला व्यवसाय वाचवण्यासाठी कर्ज घेण्याचा मार्ग निवडला, पण याचवेळी त्याने एक मोठ्या फसवणुकीची योजना आखली. 2018मध्ये पंजाब नॅशनल बँकेच्या म्हणजे PNBने एका भयंकर घोटाळ्याचा पर्दाफाश केला. mehul choksi आणि nirav modi यांनी मिळून बँकेला तब्बल 13,850 कोटी रुपये, सुमारे 2 अब्ज डॉलरचा चुना लावला. हा घोटाळा भारताच्या बँकिंग इतिहासातील सर्वात मोठा घोटाळा ठरला. मेहुल आणि नीरव यांनी बँकेच्या काही कर्मचाऱ्यांशी हातमिळवणी करून लेटर्स ऑफ अंडरटेकिंग आणि फॉरेन लेटर्स ऑफ क्रेडिटिंगचा गैरवापर केला. या पत्राद्वारे त्यांनी परदेशी बँकांकडून कर्ज घेतलं, ज्यांची परतफेड PNBला करावी लागली. मेहुल आणि नीरव यांच्या कंपनीनं, जसं की गीतांजली जेम्स आणि फाय स्टार डायमंड, यांनी बँकेकडून 1212 लेटर्स ऑफ अंडरटेकिंग घेतले. त्यापैकी बहुतांश हे बोगस होते. बँकेचे कर्मचारी, विशेषतः डेप्युटी मॅनेजर गोकुळनाथ शेट्टी यांना लाच देऊन हे बोगस पत्र जारी करण्यात आलं. या पत्राचा वापर करून मेहुल आणि nirav modi यांनी परदेशी बँकांकडून कर्ज घेतलं आणि ते पैसे शेल कंपन्यांमार्फत परदेशात हस्तांतरित केले. या फसवणुकीमुळे PNBला मोठा आर्थिक फटका बसला आणि संपूर्ण देश त्यावेळेस हादरला. तर हा घोटाळा उघडकीस येण्याच्या मार्गावर होता, तेव्हा mehul choksi यांनी भारत सोडण्याचा निर्णय घेतला. जानेवारी 2018मध्ये घोटाळा उघड होण्याच्या काही दिवस आधी तो अँटिग्वा आणि बार्बुडा या कॅरेबियन बेटावर पळून गेला. त्याने 2017मध्येच अँटिग्वाच्या सिटिझनशिप बाय इन्व्हेस्टमेंट या प्रोग्राम अंतर्गत तिथली नागरिकता घेतली. त्याचा दावा होता की तो वैद्यकीय उपचारांसाठी भारत सोडून गेला.
पण भारतीय तपास यंत्रणांचा असा आरोप आहे की त्यांनी कायदेशीर कारवाईपासून पळ काढण्यासाठी हे पाऊल उचलले. मेहुल याच्या पलायनानंतर सेंट्रल ब्युरो ऑफ इन्व्हेस्टिगेशन आणि एन्फोर्समेंट डिरेक्टर म्हणजे ईडी यांनी त्याच्याविरुद्ध अनेक गुन्हे दाखल केले. त्याच्यावर फसवणूक, विश्वासघात, भ्रष्टाचार आणि मनी लॉन्ड्रिंगचे आरोप ठेवण्यात आले. मार्च 2018मध्ये कोर्टाने मेहुल, nirav modi आणि त्याचा पुतण्या निशांत मोदी यांच्या विरुद्ध नॉन बेलमेंट वॉरंट जारी केलं. मेहुल याच्या 1210 कोटी रुपयांच्या मालमत्ताही जप्त करण्यात आल्या. अँटिग्वामध्ये मेहुल याने नवं आयुष्य सुरू केलं, पण त्याचा पाठलाग इथंही थांबला नाही. भारतीय यंत्रणाने त्याला परत आणण्यासाठी इंटरपोलच्या मदतीने रेड कॉर्नर नोटीस जारी केली. मे 2021मध्ये मेहुल अँटिग्वामधून अचानक गायब झाला. त्याचा दावा होता की त्याचं अपहरण करण्यात आलं आणि त्यांना डोमिनिका या जवळच्या बेटावर नेण्यात आलं. पण तपासात असं दिसून आलं की तो क्युबाला पळून जाण्याचा प्रयत्नात होता. तिथे भारताशी कोणताही प्रत्यार्पण करार नाही. डोमिनिकामध्ये त्याला बेकायदा प्रवेश केल्याच्या आरोपाखाली अटक करण्यात आली, पण वैद्यकीय कारणास्तव त्याला अँटिग्वाला परत पाठवण्यात आलं. या नाट्यमय घटनानंतर 12 एप्रिल 2025 रोजी mehul choksi याला बेल्जियममधील अँटवर्पमध्ये अटक करण्यात आली. भारतीय यंत्रणांनी केलेल्या प्रत्यार्पणाच्या विनंतीनंतर बेल्जियम पोलिसांनी ही कारवाई केली. मेहुल याचे वकील विजय अग्रवाल यांनी त्याच्या अटकेविरुद्ध अपील करण्याची आणि त्याच्या प्रकृतीच्या आधारावर जामीन मिळवण्याची तयारी दर्शवली. मेहुल यांनी कर्करोगाच्या उपचारांचा दावा केला, पण भारतीय यंत्रणा त्यांना भारतात परत आणण्यासाठी आग्रही आहेत. चोक्सी यांच्या या फसवणुकीत त्याच्या कुटुंबाचाही सहभाग असल्याचा आरोप आहे. त्याची पत्नी म्हणजे प्रीती चोक्सी यांच्यावर शेल कंपन्यांमार्फत पैसे हस्तांतरित करण्याचा आरोप आहे. ईडीच्या मते प्रीती यांनी हिल्डिंग होल्डिंग नावाच्या कंपनीद्वारे दुबईत 22 कोटी रुपयांच्या मालमत्ता खरेदी केल्या. mehul choksi याचा मुलगा रोहित चोक्सी यानेही अमेरिकेतील सॅम्युअल ज्वेलर्समध्ये महत्त्वाची भूमिका बजावली. तिथे बनावट हिऱ्यांचा गैरव्यवहार झाल्याचा त्याच्यावर आरोप आहे. मेहुल याचा भाचा nirav modi हा या घोटाळ्याचा दुसरा मुख्य सूत्रधार आहे, जो सध्या लंडनमधील तुरुंगात प्रत्यर्पणाची लढाई लढत आहे. mehul choksi बेल्जियममधील तुरुंगात आहे आणि भारत सरकार त्याला परत आणण्यासाठी पूर्णपणे तयारी करत आहे. पण PNB घोटाळ्याचे परिणाम अजूनही कायम आहेत. या घोटाळ्याने भारताच्या बँकिंग व्यवस्थेतील त्रुटी उघड केल्या आणि सामान्य गुंतवणूकदारांचा विश्वास डळमळीत झाला. मेहुल याने अनेकदा आपली निर्दोषता सिद्ध करण्याचा प्रयत्न केला, पण त्याच्याविरुद्ध पुरावे आणि तपास यंत्रणांची आक्रमकता यामुळे त्याचा मार्ग कठीण दिसतो. तर मित्रांनो, mehul choksi याची कहाणी ही एक यशस्वी उद्योजकापासून ते पळपुट्या फसव्या व्यापाऱ्यापर्यंतच्या प्रवासाची कहाणी आहे. त्याने हिऱ्यांच्या चमकत्या दुनियेत आपलं नाव कमावलं, पण त्या चमकेमध्ये लपलेली फसवणूक आणि लालसा यामुळे त्याचे साम्राज्य उद्ध्वस्त झालं. आज ते स्वतःच्या भूतकाळापासून पळत आहेत, पण कायद्याचे हात त्यांच्यापर्यंत पोहोचले आहेत. ही कहाणी आपल्याला एकच शिकवण देते की चमक कितीही आकर्षक असली तरी सत्य आणि प्रामाणिकपणा याच्याशिवाय कोणतेही यश टिकत नाही. तर मित्रांनो, जर तुम्हाला व्हिडिओ इन्फॉर्मेटिव्ह वाटला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जय हिंद.